रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ ह्या हा आम्ही लढवावा पक्षाकडे आम्ही तशी मागणी करणार आहोत पालकमंत्री तिकडे उदयजी सामंत आहेत आमचे संबंध चांगले आहेत पण पालकमंत्री म्हणून त्यांना जे डिलिवर करायला पाहिजे होतं तसं त्यांनी ते डिलिव्हरी दिलेली नाही ह्या लोकसभेला त्यांच्याच म त्यांच्याच जिल्ह्यामध्ये म्हणजे ते जिथे पालकमंत्री आहेत रत्नागिरीमध्ये तीन विधानसभा येतात त्या तिन्ही विधानसभेमध्ये आम्ही मायनस आहोत आणि सिंधुदुर्गाच्या तिन्ही विधानसभेमध्ये आम्ही लीडमध्ये आहोत खरं तर ह्यावर उदयजीच बोलतील ते का लीड देऊ शकले नाहीत का ते मिरवणुकीला येऊ शकले नाहीत हे सगळं ते सांगतील मला असं वाटतं की भाजप शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्यामध्ये मतदार कुणी कुठचे घ्यावे हे नेतेमंडळी ठरवत असतात त्याच्यामध्ये शिवसेनेमार्फत एकनाथजी शिंदे ठरवतात भाजपमार्फत देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब ठरवतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत अजितदादा ठरवतात त्याच्यामुळं कोणालाही कुठचाही मतदारसंघ लोकशाहीमध्ये मागण्याचा अधिकार आहे आणि तो सोडायचा की नाही हे तीन नेते मंडळी ठरवणार आहेत त्याच्यामुळं मी एक महायुतीतला जबाबदार मंत्री असल्यामुळं मला याच्यामधनं अजूनही काही वाद वाढवायचे नाही किंवा क्लेशदायक काही वक्तव्य करायचे नाही त्यांचं हे मत जे आहे हे लोकशाहीतलं मत आहे त्याचा मी आदर करतो त्याचा आदर करायचा की नाही हे नेते मंडळी ठरवतो मला असं वाटतं की मला कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही मी प्रामाणिक काम करतो मशीनमध्ये जाऊन देखील जरी बघितलं की उदय सामंतनं कोणाला मतदान केलेलं आहे ते देखील कळेल मी कोणाला मतदान केलेलं आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्या वक्तव्यावर माझ्यासारख्या मंत्र्याने वक्तव्य करून कुठं वाद घालावा आणि वाद वाढवावा एवढा का मी अ अपरिपक्व नाही त्याच्यामुळं नितेशजींनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यांनी त्याची खात्री करावी त्याच्यातनं त्यांनी देवेंद्रजींकडे तक्रार करावी आणि देवेंद्रजी त्याच्यावर योग्य ते काय बोलतील याची मला पूर्ण खात्री तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी